महाराष्ट्रात एक गाव एक शिवजन्मोत्सव या आदर्श संकल्पनेला पुढे नेत सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा 2025 या समितीच्या कार्यालयाचं शनिवारी भव्य उद्घाटन पार पडलं. असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून आणि श्रीफळ वाढवून उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समितीच्या वतीनं सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार सीमा हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख Vilas Shinde, Republican Party of इंडियाचे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाचं प्रास्ताविक सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी केलं. त्यांनी समितीच्या उद्दिष्टांवर प्रकाश टाकला आणि सर्वधर्मीय सर्वपक्षीय एकत्र येऊन शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याच्या संकल्पनेचा पुनरुच्चार केला. समितीच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षा दीपक लोंढे यांनी मान्यवरांचे आभार मानले.
आज या ठिकाणी आठवा एक गाव एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सणोत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं आहे. परंपरा इथे जोपासली जाते, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद, त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि 16 तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याचप्रमाणे 17ला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे 18 तारखेला महिलांनी उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेल, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने यावर्षी भूतो न भविष्य असा शिवजन्मोत्सव हा यावर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. समितीच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे आभार मानते. त्याचप्रमाणे या जन्मोत्सव उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी आग्रहाची विनंती करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
संपन्न झाला. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. तसंच जो शिवजन्मोत्सव हा एवढा थाटामाटामध्ये, जसं Nashik जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव, एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता, परंतु काही ठिकाणी सिडको असेल, पंचवटी असेल, Nashik रोड असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी 2 झाले, 3 झाले, परंतु सातपूरची एकता एवढी खंबीर आहे का आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव हा एकच साजरा झाला. त्या निमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. सर्व आजी माजी नगरसेवक असतील, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील, तसंच त्याचा सर्वात मोलाचा जो वाटा आहे तो आमचे सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, आजी माजी अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, या सर्वांच्या योगदानाने आज हा कार्यक्रम हा एक गाव एक शिवजयंती हा साजरा होतो. मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले व सर्व आर्थिक योगदानही आम्हाला मोठ्या प्रमाणात देता. मी सर्वांना विनंती करतो का सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो आपला 15 तारखेला कार्यक्रम आहे सातपूर गावामध्ये पोवाड्याचा, 16 तारखेला एक 17ला शाळेतले नृत्याचा डान्स नृत्य आहे, 18 तारखेला पाळण्याचा मोठा महिलांचा कार्यक्रम आहे, 19 तारखेला शिवसह्याद्री हा एक महानाट्य 100-150 कलाकारांचं सर्व लाईव्ह कार्यक्रम आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या सातपूरचं नाव हे संपूर्ण Nashik जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात गाजावे ही सर्वांना विनंती. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो मी, थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी याशिवाय माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सीमा निकळ, विश्वास नागरे, मधुकर जाधव, नंदू शेठ जाधव, दिनकर कांडेकर, धीरज शेळके, पुखराज चौधरी, किरण पाटोळे, माया काळे, दिलीप गिरासे, मनोज तांबे यांसारख्या अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी आपली उपस्थिती दर्शवून समितीच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी समितीचे उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, त्याचबरोबर विश्वस्त नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, प्रवीण नागरे, वृषाली सोनवणे, गीता जाधव, कांता शेवरे, अलका गायकवाड, इंदुबाई नागरे, फरीदा शेख, वैभव दिकले, बाळा गवळी, ज्ञानेश्वर निगळ, रवी देवरे, राजेश खताळे, देवा जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष सहभाग घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश खताळे आणि देवा जाधव यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचा मनोगतानं आणि भरभरून मिळालेल्या शुभेच्छांमुळे संपूर्ण कार्यक्रम उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.